धरणगुत्तीमधील आंदोलनाला ऐतिहासिक यश, अखेर रस्ता झाला. धरणगुत्तीमध्ये पत्रकार व नागरिकांनी साजरी केली दिवाळी. धरणगुत्ती प्रभाग क्रमांक चार लक्ष्मीनगरमधील वीस वर्ष पूर्वी करण्यात आलेल्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे व तो रस्ता पुन्हा नव्याने करण्यात यावा या संदर्भात गेली तीन वर्ष झाले पत्रकार रोहित जाधव प्रयत्न करीत होते, पण धरणगुत्ती ग्रामपंचायत याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत होती. यामुळे पत्रकार रोहित जाधव यांनी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ, माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती, महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघ यांच्या वतीनं संयुक्तरित्या शिरोळ तहसीलदार ऑफिस येथे आमरण उपोषण सुरू केलं होतं. उपोषणाची दखल घेत शिरोळचे गटविकास अधिकारी आणि धरणगुत्ती ग्रामपंचायत यांनी मार्च अखेर रस्ता करू असं लेखी पत्र दिलं. मार्च दोन हजार पंचवीस अखेर धरणगुत्ती ग्रामपंचायतीने रस्ता केला. सदर ठिकाणच्या खराब झालेल्या रस्त्याची बातमी प्रथम हिरकणी न्यूजने प्रकाशित केली होती. त्यानंतर सर्व आंदोलनाच्या बातम्याही हिरकणी न्यूजने प्रकाशित केल्या होत्या. अखेर रस्ता झाल्याने हिरकणी न्यूजच्या पाठपुराव्याला यश आलं. गेली तीन वर्ष सुरू असलेल्या अभूतपूर्व आंदोलनाला यश आल्याचं दिसून आलं. पत्रकार रोहित जाधव नागरिकांच्यासाठी लढा देत होते. अखेर शेवटपर्यंत त्यांनी लढा सुरू ठेवून जिद्द आणि चिकाटीने अन्यायाविरुद्ध लढून यश संपादन केलं. यामुळे सर्व पत्रकार तसेच नागरिकांनी या मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल या नवीन करण्यात आलेल्या रस्त्याबाबत फटाके वाजवीत, आतिषबाजी करीत दिवाळी साजरी केली. सर्व नागरिकांनी साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ, माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती, महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी व लक्ष्मीनगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घेतला शूटिंग.
हा, ये पुढे या की तुम्ही.
धरणगुत्तीच्या रस्त्याने फिरत आहेत ही सगळीजण. अं, हं.
मावशी, रस्त्याचं काम झालं ह्यासाठी अं, रोहितनं चांगल्या पद्धतीनं काम केलंय. आमरण उपोषण तीन चार वेळा केलंय. त्यांच्या आंदोलनाला यश आलं म्हणून आज रस्ता झाला. रोहितनं जर पुढाकार घेतला नसता तरी रस्ता आणि दहा वर्ष झाला नसता.
अजून झालं ना, अजून दहा झालं नसतं.
लवकर गेल्या.
सर, या तुम्ही या की पुढे.
आजी, कशाचं माहित आहे का पेढा?
या इकडे द्या सगळ्यांनी या.
रोहित जाधवनी हा रस्ता केला, तीन चार वेळा आमरण उपोषण केलं, त्यांच्या उपोषणाला यश आलं आणि आज रस्ता झाला. त्याचा हा पेढा आहे.
त्यासाठी पेढे.
हा.
वीस वर्षांचा रस्ता झाला नव्हता. रोहित जाधवनी वेळोवेळी प्रयत्न करून दोन तीन वर्ष आमरण उपोषणाला बसून रस्ता करून घेतला, त्याबद्दल मी पेढे.
हो.
हं? त्याबद्दल पेढे.
हम्म.
रस्ता गेले तीन वर्षात होत त्या समजा आपण उपोषण वगैरे केलं होतं, त्यानंतर ग्रामपंचायतीने जो रस्ता केला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.